पूजा, किती वाजलेत ग माय?
का आई, का कुठं जायचंय का तुम्हाला ड्युटीला?
अगं ड्युटीला जावं म्हणून विचारित आहे का माणूस होय ग? अगं आता इदोळा म्हाताऱ्या माणसाला चहा पाण्याचा टाइम असतोय, हा त्याच्यासाठी माणूस विचारतय पुसतय का ड्युटीलाच जावं म्हणून मान हाया. आता मला ड्युटीला कोण लावील ग? असे तरणे तरणे लागले तर घणायला मला कोण म्हाताऱ्या माणसाला विचारील ग? काय बोलता काय नाही तुमची तुम्हालाच कळतंय बाई बोलायचं गे. चांगलं बोलावं, आडवं बोलत्यात, आडवं बोललं उभं आडवंच बोलायलेले असत्यात, बोलावं तरी कसं ह्यायला.
तुम्हाला चहा प्यायचा आहे तर चहाच करून द्या म्हणावं. एवढा काय टाइम विचारित बसायचंय? एक तर पावसा पाण्याचे दिवस, आपला मागावा चहा प्यावा घोटभरून बसावा, आपलं दाबलं चोपलं अंगावर काय रगबीग घेऊन, तर टाइमच विचारायला.
हो माय, ती बी खरं आहे तुमचं.
असं काय लय डोंगर फोडून आलता काय तुम्ही चहाला द्रवळला? धरा.
कोणचं आहे आता कोणाला ठाऊक.
अगं चहा म्हणलं की द्यायचा म्हाताऱ्या माणसाला, डोंगरच फोडावं लागते का चहाला? डोंगर फोडलेल्याच माणसाला चहा देतात का? नाही तर का देतच नाहीत का?
बरं माय बसलाव ते बसलाव आणि दोस्तीची सार वडायला लागलाव.
हिजे मला बाई लय तोंडच चालायला तो तुमच्या घरी यायचा लागच नाही बाबा आता, उगाच आले बाय.
अहो तुमचे वय झालेले आहेत, मग बस जावं की. सारखं ह्या माणसाच्या मागं टुमटुम, त्या माणसाच्या मागं टुमटुम. माणसं काय बसलेले असतात का काय घरामधले? आता तुम्ही एका ठिकाणी बसलेले असता म्हणून तुम्हाला दिसतंय या टाइम विचारावा, काय बी मनात येत ते विचारता, पण बाकीच्या माणसाच्या हाताने काम असतात की.
अगं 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 अगं, इतकं नको तोंड टाकून बोलत जाऊ, तुला बी व्हायचंच की म्हातारं, का अशीच राहणार आहेस पोर चौदाच, पुन्हा म्हातारी होणारच नाहीस का?
बघा ऐकिलं का बोलणं, कशा बोलत्यात माणसाला टाकून झोकून दिल्यावानी. ह्या अशा तरण बांड राहणार आहेत, म्हाताऱ्या होणारच नाही ता. अगं आमच्यापेक्षा तुमचे तर लय हाल होतेल, कुत्रे सुद्धा हाल खायचे नाहीत. आमचे तरी पोरं कसे तरी बरे आहेत, तुमचे बघा आताच कसे आहेत ती.
काय माय तुमच्या घरी यायची रुच्चा नाही बाय, आता नाही बाबा यायचं आपल्याला घरला. उगाच आले बाय जंपर बघा आणि जंपर बघा करीत, काय उपयोग नाही. मला तर शिक्षाच झाली आता ही.
नाहीतर तुम्हाला आम्ही बँड लावूनच बोलावता या म्हणून घरी.
आम्हीच आणलंय का तुम्हाला बँड लावून? आता तुम्हीच आम्हाला लागला बोलायला बँड लावून आणावं कुठं काय नको करावं. आम्हीच आणलंय की बँड लावून तुम्हाला घरला आमच्या सोना म्हणून.
कशा बोलत्यात बघा, नवं जुनं माणूस आलेलं कळत आहे का त्याला? हा कशा ह्याच्या जिबीचे शेंडे घ्यावे का नाही काढून? पण त्याला कळत नाही बाया, वयस्कर हाय गडे, आपल्याला बी आज ना उद्या हीच टाईम यायचा आहे, आज ना उद्या आपल्याला ह्याच वयाला यायचं आहे, काय अशाच पुरी राहणार ना हो तेवढ्या बांड. हा तशा बोलत्यात. बोलू द्या बोलू द्या, किती दिवस बोलून बोलून बोलत्याला आले त्याच्या बी दिवस जवळ.
त्याला तुमचा काळ पहिलं होतं सुना भेट होत्या सासायला, पण आता तसं नाही राहिलं. सासा भेटल्यात आता सुनायला. करताना देखील विचार करावा लागतोय त्यांना की कसली सून भेटती नाही, कसली ही येते आमच्या घरातून काय करते म्हणून. तुम्ही पहिलाच काळ धरून बसला आता सगळी दुनिया मुरी गेली आणि तुम्ही पहिल्या काळावरच अजून ठेपलेले आहोत.
करून आणली तर गरीब वाटलं मला, माहित नाही की बडबड करतीस म्हणून. आता तर तू आम्हाला थरथरच कापायला लावायला लागलीस, बोलू बोलू आवाज तीन मोठा मोठा काढू काढू.
कवर बी हवं तुम्हालाच. झाले की आता 15-20 वर्ष लग्नाला, आता इवया जावयाचा टाइम आलाय की लेकरं झाले की मोठाले, आणि तुमच्याच वागण्यानं पुन्हा बोलणं येतंय माणसाला. बोलणं यायला काय आम्हाला काय येडबीड लागले का बोलायला? तुम्ही काहीतरी बारीकच बोलता, पुन्हा आमचं बोललेलं दिसतंय. सुनायचा सुनायचा ढांगुरा असतंय, पण ती माणूस बसून बसून बोललेलं ती नाही ना दिसत.
काय बाई, मी माझ्या बापाच्या इथं आगीचा गोळा होते आणि इथं आल्यावर मला ह्या सगळ्या माणसांनी गाय केले गाय. बोलू देत नाहीत.
आगीचा गोळा होतीच. आता इथं तुला गाय केलंय आम्ही, काय तुला गाय केलंय आम्ही, होय ग? हा का उगा चरा चरा बोलायचं म्हणजे बोलायचं माणसाला. अगं तुम्ही माणसाला बोलता बोलू देईना गेलाव, एक शब्द तर पडू देईना गेलाव खाली, तर मटा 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 उचलायलेल्याच असताव जावा जावा बारी बारीनं. काय आमचं चालायला लागलं ह्याच्यामध्ये? दिलेला कुटका खायचा, दिलेलं फळक पाणी प्यायचं, गरम पाणी, त्याला साखर नको पती नको, काय आमचा तुम्हाला त्रास हाया? ती तुला इथं आलाची गाय केलं या का उगा बोलायचं म्हणून बोलायचं म्हणजे आम्ही काय एक अर्धा सवाल कवा बोलायचा ती सुद्धा बोलू नाही पुन्हा ताटा खाल्लं मांजर व्हायचं. काय बोलत्यात आणि काय नाही माय, त्याची त्याला तरी पटलं पाहिजे की बोललेलं.
तुला बी आहेत की ग दोन पोरं आहेत, एक पोरगी आहे, ती पोरगी लोकाच्या घरी जायची, दोन सुना येत्या ना रगडायला चांगलं तुला मिरचू रगाडवणी. तुला कसं वाटन, बरं वाटन का मग?
आता तुम्ही नुसतं बघायला राहा, बघा माझ्या सुनायला मी कशी वागवीन आणि कशी ठेवीन ती.
कशी सांभाळणारी नाही सुनायला होय ग? रोज एक जणी झिपरी धरून वडील होडा करून टाकेल नारळ सोलल्यावनी, दोन यायच्या की तुला बी. आणि लेकीला बी उद्या कुठं दिल्यावर तिथं बी लेकीला त्रास केल्यावर मग तुला कळल जरा, मग कळ लागल तुझ्या मंदोऱ्याला. इतकं बोलायचं नसतंय टाकून दिल्यावर आम्हाला. तुम्हाला बी तीच पाळी आहे आज ना उद्या, ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच होणार नाही. अगं आमच्यापेक्षा तुमचं तर लय होईल, आमचं तरी बरं आहे, इतक्या वया टाकतो आले तरी जरा बघत येतं करते तर. तुम्हाला तर आतापासून आहे तुमची उजळणी करायलेले लेक.
मला सुना आल्यानंतर मी त्यांची लय हाऊस करीन, सगळी सगळ्या गोष्टी मागितलेल्या देईन त्यांना, सगळं जी गोष्ट म्हणत्याल ती त्यांना कमी पडू द्यायची नाही. मग कशा घरात नीट राहत नाही तर ते बी पुन्हा मी त्यांना बघन.
मेंढरावणी केसाचे तुम्हाला काय काय कमी ग? येणे माणूस तर येणे, गोंडा माणूस तर गोंडा, फुल माणूस तर फुल, काय तुम्हाला कमी? हा हाय काय एका गोष्टीचं ऊन तरी भडा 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 बोलतच बसता. आलेल्या दुसऱ्या बाहेरच्या माणसात सुद्धा तुम्हाला किंमत नाही. आता बघा येते का ती बँड लावा अगर तिकडं वाजा लावा.
लय सुनायला असं करीन, लय सुनायला तसं करीन, लय फलानं आणून देईन, बिस्ताना आणून देईन. आम्ही काय तुम्हाला सायाळाच्या काठ्या टुचविले का ग? कचा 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 तुमच्या अंगायला लयच असं सुनायला मोहन माळा आणून घालशील का काहीतरी? लागली सांगायला आम्हाला लय असं करीन मी, लय तसं करीन मी. काय करशील कळल की पुन्हा आल्यावर कशी तुला रस्त्याला नेऊन बसविल आणि कशी नाही ती पुन्हा तुला कळल. काय कमी पडू द्यायचे नाही, काय फलानं करू द्यायचे नाही. अगं काय नसतंय खरं. हे बघ, लेकीचं ताट सुनाला केलं आणि कवा बी घरानं हागांधारीला गेलं आई बाईला. तसंच माणूस सांगत आहे पुन्हा तिथं, सुनानं मला असं केलं, मला सुनानं तसं केलं. ही परंपरा आलेली आहे. आता तूच राहिलीस तेवढी सुनाला बंगईत हलवायची. हलव बघत्याला, आम्ही जरी नाही बघितलं तरी कुणी बघल दुसरं. मग म्हणत्याल की पुन्हा बाया लय सासूला अशी म्हणत होती का, आता कशा सुना लागल्या रगडायला, पाठीवर मिरचू रगाडल्यावानी. कर्जा सुनाला काय करायचंय ती जाय तिकडं, नको आम्हाला सांगत बसू.
मी तर माझ्या वाघाला असली बायको आणेल, असली बायको आणेल की अख्ख्या गावात कुणाची नसणार झाली तसली असली बायको आणेल मी, इतकी देखणी.
अशी देखणी बायको आणशील की तिला दुसऱ्या दिवशी तुला टरटरा बाजरावं लागतंय पती आणून. मग तुझी सून तुला कळलं, अगं बाया काय माझी सून आहे गे चांगली.
जरा तोंड सांभाळून बोला, माझ्या सुनापर्यंत जाऊ नका, नाही तर संध्याकाळची भाकरच बंद मग.
अगं ते अजून अंड्यातून बाहेर निघाला नाही की आणि सुनाचंच लागलीच गुण गायला. आधीच आधीच वायव झाला तुला तर सुनाचा. ज्याला आले त्याला कळत आहे की कसा वायव होतोय ती, तर तुला लय झाला आधीच.
अगं आमच्या टायमाला आम्ही कसं राहत होता कसं नाही, तुम्ही आमच्यासारखं वागणार आहोत का? आणि एवढं आमचं तुम्ही बोलणं खाणार आहोत का? अगं आमचा सासरा असा इष्ट्याला धरावं पण सासऱ्याला नाही धरावं असला सासरा होता माझा. हा सर गाव भेट होतं त्याला सासऱ्याला माझ्या, नागू म्हणायला घंटा लागत होतं. आणि तुम्ही काय बोलता असं चरा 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 मिरची लवंगी मिरची बोलल्यावानीच बोलताव तुम्ही उग. आमच्यासारखे खेट खाल्ल्यावर आणि आमच्यासारख्या इतके टाक्याचे घाव सोसल्यावर तर मग तर लय होईल, शिंडीहून पाणी जाईल तुमच्या. आम्हाला आकाराय भाग नव्हतं तितकं आम्ही मर्यादेनं राहत होता. तुम्ही होता कोणी मर्यादेत? सगळ्या उताराच्या बाहेरच्या आहेत आताच्या सुना. तुम्हालाच म्हणत नाही मी, सगळ्याच सांगते या. कलियुगच तुमचं तसलं आहे आता उताराच्या बाहेरचं.
आमच्यावानी एवढं खेटायला आणि एवढं सोसायला त्याला लई लागत आहे असं काळीच निबर. तुम्ही आ करूच तर तुम्ही लगे असं फायरिंगीला उठत आहो आणि आम्हाला जाग्यावर नुसत्या शब्दानं गार करीत होते. तर आम्ही जिथल्या तिथं गार राहत होता मरिद्यानं आणि इज्जतीनं, तेव्हा आम्हाला एवढं लोक नटत होतं आणि अजून बी नटत येतच.
मग काय आम्हाला नटत नाहीत का?
आता तुम्हाला काय झालं ना नटायला, लय नटत येत की.
आता घरच्या सासूनच असं म्हणल्यावर मग जग जास्तच म्हणेल की आम्हाला.
आम्ही सगळ्याच सांगताव आम्ही.
मग तुम्ही नटला बाद झाला आम्हाला.
आता आम्हाला कसं बी केलं तरी नटत आहो, नाही बी केलं तरी नटत आहोत.
तुकड्यासाठी तुकड्यासाठी
कोरभर तुकड्यासाठी कुठं जावं म्हणून शिनी इज्जतीनं हिथंच खाऊन बसावं माय म्हणून शिनी तेवढं सोसायचं हाया.
सोन्यान
आमच्यासारखं एवढं सोसाय तुम्ही रिकामे आहोत का? एकदा बी नाही.
सोन्यान सोन्यान पिवळीच बाई तू, सोन्यान पिवळीच बाई तू, कुंकू सोबत
हा आम्हाला कसं आहे, कशी बी this पर बाजभर बस बाई, कशी बी this हो बाजभर बस. आम्हाला एवढं म्हणून जगायचंय. आता गेला आमचा काळ, आमचा काळ लय भारी होता. तुम्हाला आमचं लय वाटत आहे दुःख, पण आमच्या काळासारखं खरं काही नाही आता. सगळं ही डुप्लिकेट आहे, माणसं डुप्लिकेट, वागणं डुप्लिकेट, सांभाळणं डुप्लिकेट. आम्ही असं मन्या भावातून असं अंतकरणातून माणसाला सांभाळीत होता. खाया पिया बी नव्हतं तरी मया ममता लावणं, मयानं बोलणं, पलीकडलं अलीकडे ये बाबा म्हणणं, ये ग माय हात फिरविणं. तुम्ही
हाताच्या ऐवजी लाथान त्या.
आता माय हातानं बोलवायच्या आधी लातानं ढकली ताव तिकडं जा म्हणून. तर अलीकडे या म्हणाय तुम्ही रिकामे आहोत का आताच्या कलियुगाच्या पोरी? एकदा बी म्हणणार ना आहोत तुम्ही.
तुमचा इतका महाभारत ऐकायला मला टाइम नाही. ह्या लेकराला सांभाळा, मला स्वयंपाक करू दे. लेकर सगळं भुक्यान प्यासाने.
हो आमचं कशाला महाभारत ऐकत आहोत? चांगलं कुणालाच ऐकू वाटत नाही ग.
मला बाई जाते मी आता. काय नाही येण्याची रुची नाही तुमच्या घरला.
जावा माय जावा, बरं झालं गेला होती. तुमच्या बडबडीनं आम्हाला बी कामधंदे सुधारणा झाली. कवर झालं मी इथंच एकाच कामाला झटत बसले या.